आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसचा अर्थसंकल्प केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सादर केला. यंदा पाच पूर्णांक आठ टक्के वित्तीय तुटीचा अर्थसंकल्प अवघ्या अठ्ठावन्न मिनिटात सादर केला. पण हा अर्थसंकल्प सादर करण्यापूर्वी अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी मागील दहा वर्षात मोदी सरकारनं देशाला काय काय दिलं याबाबत आपल्या भाषणात माहिती दिली. तर पाहूयात मागील दहा वर्षात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला काय काय दिलं. केंद्रातील मोदी सरकारच्या दुसऱ्या टर्मचा हा शेवटचा अर्थसंकल्प होता. परंतु मागील दोन टर्म केंद्रातील सत्तेवर असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सरकारने देशाकरिता अनेक मोठ्या घोषणा केल्या. त्यानुसार गेल्या दहा वर्षात पंतप्रधान मोदी यांनी प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत महिला आणि युवकांना अनेक सुविधा उपलब्ध करून दिल्या. मागील दहा वर्षात प्रधानमंत्री मुद्रा योजनेअंतर्गत त्रेचाळीस कोटीच्या कर्जाचे वाटप करण्यात आले. आतापर्यंत बावीस पूर्णांक पन्नास लाख नागरिकांना याचा फायदा झाला. तर दहा वर्षात महिलांनाही प्रोत्साहन देण्यात आले. दहा वर्षात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत सत्तर टक्के महिलांना घरे देण्यात आली. ग्रामीण भागात या योजनेचा सत्तर टक्के महिलांना लाभ झाला. शिवाय पंतप्रधान आवास योजनेअंतर्गत तीन कोटी घर बनवण्यात आली. तसेच पुढील पाच वर्षात आणखी दोन कोटी घरे बनवण्यात येणार आहेत. याशिवाय स्किल इंडिया मिशन अंतर्गत एक पूर्णांक चार कोटी युवकांना प्रशिक्षण देण्यात आले. या मिशन अंतर्गत वीस मंत्रालयांनी देशात विविध योजना सुरू केल्या. तसेच देशातील चार कोटी शेतकऱ्यांना पंतप्रधान पीक विमा योजनेचा फायदा झाला असून अकरा पूर्णांक आठ कोटी लोकांना पंतप्रधान किसान योजनेतून आर्थिक मदत मिळाल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी दिली. तसेच पायाभूत सुविधांच्या विकासाला सुद्धा गती मिळाली आहे. सरकारी योजना लोकांपर्यंत पोहोचत आहेत. सरकार गरिबी हटवण्याचे काम करत आहे. सरकारने आव्हानांचा धैर्याने सामना केलाय. ग्रामीण विकासाच्या योजना राबविण्यात आल्या असल्याची माहिती अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आपल्या भाषणातून दिली.